तर नमस्कार मंडळी, मी आज स्पेशल काहीतरी दाखवण्यासाठी तुमका व्हिडिओ करतोय. बघा, कसं आहे ना की कोकणामध्ये बरीच लोकं, कोकणातली बरीच मुलं मुंबईला नोकरीला वगैरे अशी जात असतात. तर कारण असं असतं की इकडे शेती होत नाही, शेतीत तेवढा हे मिळत नाही किंवा घरची परिस्थिती तेवढी चांगली नसते, म्हणून घरी नोकरी करण्यासाठी ही मुंबईला नोकरी करण्यासाठी ही लोकं मुंबई गाव सोडून मुंबईला जातात. आजपर्यंत आपण फक्त भात शेती वगैरे ह्याच्यावरच अवलंबून राहिलेलो आहोत. पण त्याच्यापेक्षा जरा वेगळं काहीतरी करायचा प्रयत्न केला तर आपल्या कोकणामध्ये बरंच काही शेतीच्या मार्फत आपल्याला उत्पन्न मिळू शकतं. हे अशासाठी मी दाखवते की ही हळद आहे बघा. गेली 3 वर्ष मी ही हळद लावते आणि गंमत म्हणजे असं की मी 3 वर्ष झाली मी गावी शिफ्ट झाले, मुंबईत होते पहिल्यांदा आणि मला शेती करण्याची पहिल्यापासूनच आवड होती. म्हणून मी काय आमची सासरी काही शेती नसल्यामुळे आमचं घर रोड टच आहे आणि त्याच्यामुळे रोडची जी काही जागा असते त्याच्यामध्ये मी ही हळद लावलेली होती. 3 वर्ष झाली मी या हळदीचं उत्पन्न घेते. गंमत म्हणजे असं की माझ्या आईच्या घरी <clears throat> ही हळद होती आणि मी आईच्या इथून काहीतरी 20-25 कांदे घेऊन आलेले आणि ते माझ्या सासरी इथे लावलेले आणि पहिल्या वर्षीच मला बऱ्यापैकी त्याचं उत्पन्न मिळालेलं. नाही म्हटलं तरी म्हणजे हळद कुटून किंवा त्याचं लोणचं वगैरे बनवून मी 1-1.5 किलो हळद माझ्या घरामध्ये कुटलेली होती. त्याच्यानंतर गेल्या वर्षी पण मी जवळजवळ 2.5-3 किलो हळद हे केली, कुटली आणि काहीतरी 1-1.5 किलोचं मी लोणचं पण घातलं होतं. तर अशा पद्धतीने मी, जास्त आमची काही जागा नाही आहे, थोडीशीच जागा आहे, 10 बाय 10चा पण नसेल तेवढं तो प्लॉट, त्याच्यापेक्षाही कमी असेल, एक 5 बाय 6 किंवा 6 बाय 6 असा तो प्लॉट आहे. आणि त्या प्लॉटमध्ये मी हळद लावते. थोडीशी जागा करून भाजी वगैरे आम्ही लावत असतो किंवा आता ह्या सीझनला आता ही हळद काढली तर आता तिथे आम्ही भाजी वगैरे लावतो. तर रोजच्या खाण्यापुरती आम्हाला भाजी मिळते. पण ही हळद बघा, आत्ता एवढी ही हळद निघालेली आहे. जवळजवळ नाही म्हटलं तरी ही 10-15 किलो हळद आहे. आणि ह्या हळदीचं मी लोणचं बनवते. खूप छान लोणचं होतं याचं, कारण ही तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल की हळद ही अँटीऑक्सिडंट आहे किंवा अँटीसेप्टिक आहे, अँटीफंगल आहे आणि कुठल्याही जखमेवर जेव्हा आपल्याला काही जखमा होतात तेव्हा आपण हळद लावतो, कापल्यावर हळद लावतो, सौंदर्य प्रसाधनामध्ये हळद वापरली जाते. आपल्या शरीराचा त्वचेचा कलर जर चेंज करण्यासाठी सुद्धा आपण हळदीचा वापर केला तो. लग्नामध्ये ही हळद ही महत्त्व आहे या हळदीला. तर अशा पद्धतीची ही हळद सगळ्या ठिकाणी वापरली जाते आणि ह्याचं लोणचंही खूप छान होतं. कारण हे लोणचं जर तुम्ही खाल्लं तर तुमच्या शरीरासाठी हे एक औषधी गुणधर्म म्हणून चांगलं आहे. कारण हळदीमध्ये कर्क्युमिन नावाचं एक घटक असतो जो आपल्या शरीरासाठी चांगला असतो. आपल्याला कॅन्सर्स वगैरे जे आपल्या शरीरामध्ये पेशी असतात तर त्या पेशींना मारण्याचं काम हे कर्क्युमिनचा हा घटक आहे तो करतो. आणि त्यामुळे लोणच्यातून म्हणा किंवा नुसती जरी आपण हळदीची पावडर पाण्यातून किंवा दुधातून पिल्यावर तर आपल्या शरीरासाठी हे चांगलंच आहे. तर अशा पद्धतीने काहीतरी वेगळं आधुनिक पद्धतीची शेती आपल्या गावातल्या लोकांनी करायला पाहिजे. जी तरुण मुलं आता भरपूर शिक्षण घेऊनसुद्धा मुंबईच्या ठिकाणी किंवा अजून पुणे या ठिकाणी अशा म्हणजे लांब लांब जाऊन नोकरी करत असतात, घराची शेती आहे. तर मला असं वाटतं की सगळ्यांनी एक प्रयोग करून बघायला काही हरकत नाही. आधुनिक पद्धतीचे अनेक काही गोष्टी हे आहेत आपल्याकडे, साधनं आहेत किंवा अनेक काय म्हणू शकतो आपण, अनेक शेती, अनेक प्रकारची शेती आपण करू शकतो. थोडासा प्रयत्न करायला काय हरकत नाही आहे. कारण मुंबईमध्ये जेवढं आपण कमवतो ते मुंबईतच राहतं, गावी येऊन आपल्याला त्याचा काहीच उपयोग होत नाही. तर आज जर तुम्ही तुमच्याकडे खरोखर शेती असेल तर असे नवीन नवीन प्रयोग करून बघा की ज्याच्यातून तुमचं आर्थिक उत्पन्न होऊ शकतं. बघा हे हळदीचं कंद आहे, बघा केवढं मोठं झालं आहे. आणि खरं म्हणजे हे प्युअर ऑर्गॅनिक, म्हणजे आम्ही ह्याला नाही खत किंवा काय केमिकल असं काहीच आम्ही हे केलेलं नाही. फक्त आम्ही काय करतो की जे काय त्याला म्हणू शकतो, शेणखत आहे हे आम्ही याच्यासाठी वापरतो. आणि असे की शेणखतावरच ही जी हळद आहे ती खूप चांगल्या पद्धतीने होते. हे हळदीची कंद आहेत बघा, ही एवढी मोठी मोठी हळदीची कंद आहेत. आता ही आम्ही उकडवणार आणि त्याची मस्तपैकी हळद बनवणार, हळदीची पावडर जी वर्षभर आम्हाला चालते. आणि नियर डियर आपले जे कोण असतात लोकं त्यांच्यासाठी आम्ही ही हळद देतो, विकत नाही पण फ्रीमध्ये देतो. नंतर लोणचं बनवते मी. लोणचं खूप छान असतं, याचं टेस्टी लोणचं होतं, वर्षभर टिकतं व्यवस्थित बनवलं तर. आणि खूप चव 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 येते, कारण आजारी वगैरे जर आपण असो आणि आपल्या जिभेला चव वगैरे नसेल तर त्यावेळेला हे हळदीचं लोणचं खूप उपयोगी पडतं आणि खूप म्हणजे छान असतं, ते चवीला खूप छान असतं हे. तर अशा पद्धतीने प्रयत्न करून बघायला काय हरकत आहे की तुमची खरोखर शेती आहे तर हळदीचं किंवा अद्रक आलं आहे किंवा अजून अनेक घटक आहेत ज्याचं आपण उत्पन्न काढू शकतो. कारण आता कोकणामध्ये असे खूप लोकं आहेत ज्यांनी आताच मी एक असे व्हिडिओ बघत असतो की आपण कणकवलीला आणि सुगंधा या नावाने काही गवती लेमन ग्रास जे असतं, गवती चहा, त्याच्यापासून वेगवेगळे घटक बनवायला लागले. तर अशा पण काही प्रोजेक्ट आपण कोकणामध्ये पण लावू शकतो. मुंबई जाऊन तिथे राहण्यापेक्षा आपल्या घरातल्या लोकांबरोबर राहून, आपल्या आईवडिलांसोबत राहून आपण आपलं भविष्य घडवू शकतो. Thank you so much. बघा प्रयत्न करून जमतंय का.